हरतालिका पूजा करण्यासाठी खालील साहित्य लागते. हरतालिका, गौरी, शिव, ganpati यांच्या मातीच्या मूर्ती, पाट किंवा चौरंग, लाल किंवा पिवळ्या रंगाचे आसन, कलश, हळदी, कुंकू, गुलाल, सेंदूर, अष्टगंध, बेलपत्र, तुळशीची पानं, फुलं, दुर्वा, विविध प्रकारची फुलं, जास्वंद, कमळ, गुलाब किंवा हार, फळ, विविध प्रकारची मिठाई, सुके मेवे, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर, अगरबत्ती, धूप, निरांजन, वात वात आणि तेल किंवा तूप, तांब्याचे तामण किंवा थाळी, पाणी, साबुदाणा, राजगिरा, बटाटे, शेंगदाणे, फळं, नारळ, विड्याची पानं, सुपारी, कापूस, कापड, अत्तर, कापूर. पूजेची मांडणी पाहूयात. हरतालिका पूजा मांडणी करण्यासाठी खालील गोष्टी लक्षात घ्या. पूजा करण्याच्या जागेची किंवा पूजेच्या साहित्याची स्वच्छता करा. चौरंगावर किंवा पाटावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे कापड घालून त्यावर हरतालिकेची मूर्ती ठेवा. तिच्या बाजूला ganpati आणि शंकराच्या मूर्तीची स्थापना करा. मूर्तीसमोर तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यावर आंब्याची पाने ठेवा आणि नारळ ठेवा. मूर्तींना फुलांचे हार आणि बेलपत्र, दुर्वा अर्पण करा. उपवास कधी सोडायचा? हरतालिका तृतीयेचा उपवास गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी किंवा चंद्रदर्शन झाल्यावर सोडावा. उपवास सोडण्यापूर्वी पारंपरिक पद्धतीने पूजा करून नैवेद्य अर्पण करतात आणि मगच उपवास सोडतात.